महाराष्ट्र विधानसभेचा निकाल 23 नोव्हेंबरला जाहीर झाला आणि भाजप प्रणित महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. मात्र आठवडा उलटून गेला होता तरी अद्याप सरकार स्थापनेचा दावा मात्र करण्यात आला नव्हता आणि नवीन मुख्यमंत्र्यांचं नावही जाहीर करण्यात आलं नव्हतं. एकनाथ शिंदे हे सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, मात्र ते त्यांच्या साताऱ्यातील गावी जाऊन बसले आहेत. ना शिंदेच्या शिवसेनेकडून, ना भाजपकडून, ना अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून मुख्यमंत्रीपदी कोण बसणार हे सांगितलं गेलं नाहीये. त्यामुळे हा सस्पेन्स नक्की का आहे आणि कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री याबद्दलच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या वैयक्तिक एक्स अकाउंटवरून महाराष्ट्राच्या नव्या सरकारच्या शपथविधीच्या कार्यक्रमाची माहिती दिली आहे. बावनकुळेंच्या माहितीनुसार येत्या 5 डिसेंबरला मुंबईतील आझाद मैदानात हा शपथविधी सोहळा पार पडेल. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या एक्स अकाउंटवर म्हटलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत गुरुवारी 5 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता आझाद मैदान मुंबई येथे महायुती सरकारचा शपथविधी सोहळा संपन्न होणार आहे. महायुतीच्या राज्यातील नेत्यांची बैठक होण्यापूर्वीच भाजपनं शपथविधीचा कार्यक्रम जाहीर केलाय. शिवाय सत्ता स्थापनेचा दावा केला नसताना आणि शपथविधीबाबत राज्यपालांच्या कार्यालयाकडून कोणतीही अधिकृत माहिती दिली गेली नसताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यक्रम जाहीर केल्यानं राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दरम्यान मला हलक्यात घेऊ नका असं एकनाथ शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या दसरा मेळाव्याच्या भाषणात म्हटलं होतं. अर्थात त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावला असला तरी इशारा हा मित्र पक्षांनाही होता, अशी चर्चा सुद्धा सध्या रंगली आहे. माझ्यामुळे मुख्यमंत्री ठरवण्यात कोणतीही अडचण आहे असं मनात आणू नका असं फोनवरून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना कळवल्याचं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं होतं. असं असलं तरी ही भूमिका जाहीर केल्याच्या 48 तासातच आपण नाराज असल्याचं उघड संकेतही शिंदे यांनी दिले होते. यामुळे महाराष्ट्रात महायुतीला अभूतपूर्व यश मिळून आठवडा उलटला तरी मुख्यमंत्री पदाच्या नावाचा सस्पेन्स कायम आहे. भाजपचे वरिष्ठ मुख्यमंत्री पदाबाबत जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं म्हणणारे एकनाथ शिंदे मुंबईतील मित्र पक्षांसोबतच्या बैठका रद्द करून आपल्या गावी सातारा येथे निघून गेले आहेत. तर आता भाजप प्रदेशाध्यक्षांनी शपथविधी 5 डिसेंबरला होणार असल्याचं जाहीर केलंय. अशात मुख्यमंत्री कोण होणार हा पेच मात्र कायम आहे. 23 नोव्हेंबरला महाराष्ट्रात विधानसभेचा निकाल लागला. विधानसभेच्या 288 पैकी 240 जागा जिंकत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्याचं स्पष्ट झालं. यात भाजपला सर्वाधिक जागांवर यश मिळालं. भाजप 130, शिवसेना शिंदे गट 57 तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं 41 जागा जिंकल्या. 24 नोव्हेंबरला महायुतीतील मित्र पक्षांनी मुख्यमंत्री पदासाठी दावे करण्यास सुरुवात केली. भाजपच्या नेत्यांनी सर्वाधिक जागा जिंकल्यानं आणि गेल्या वेळेस तडजोड केल्यानं भाजपचाच मुख्यमंत्री होणार अशी वक्तव्य केली. तर शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांनीही एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री पदावर कायम राहावेत अशी मागणी करण्यास सुरुवात केली.
शिवसेनेकडून कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत अशी मागणी उचलून धरण्यात आली. राज्यात विविध ठिकाणी यासाठी कार्यक्रम राबवण्यात आले. तसंच बिहार पॅटर्न महाराष्ट्रातही राबवण्याचा आग्रह झाला. दरम्यान एकनाथ शिंदे मात्र मौन बाळगून होते. 26 नोव्हेंबरला सरकारचा कार्यकाळ संपल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द केला. याही दिवशी त्यांनी माध्यमांशी कोणत्याही प्रकारची चर्चा करणं किंवा प्रतिक्रिया देणं टाळलं. यानंतर एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या आणि मुख्यमंत्री पदासाठी दबावतंत्र सुरू असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. 27 नोव्हेंबरला नाराजीच्या बातम्यांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री पदाबाबत भाजप श्रेष्ठींचा निर्णय पक्षाला मान्य असल्याचं जाहीर केलं. मुख्यमंत्री पदावरून माघार तसंच दावा सोडल्याचं यावरून स्पष्ट झालं. 28 नोव्हेंबरला महायुतीतील तिन्ही नेते एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी दिल्ली येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची भेट घेतली. यावेळी भाजप श्रेष्ठींनी तिन्ही नेत्यांशी स्वतंत्र चर्चा केल्याची माहिती तसंच मुख्यमंत्री पद भाजपकडे राहील असंही स्पष्ट करण्यात आलं. परंतु इतर महत्वाची खाती म्हणजेच गृह आणि अर्थ याबाबत एकनाथ शिंदे यांनी प्रस्ताव ठेवल्याची माहिती मिळाली. तसंच या भेटीच्या फोटोत एकनाथ शिंदे नाराज असल्याचं दिसलं. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी आपल्या समाज माध्यमांवर या भेटीचा फोटो पोस्ट केला, परंतु शिंदे यांनी एकही फोटो पोस्ट केला नाही. माध्यमांशी बोलताना मात्र एकनाथ शिंदे यांनी बैठक सकारात्मक झाल्याचं सांगितलं. 29 नोव्हेंबरला महायुतीच्या नेत्यांची मुंबईतील बैठक अचानक रद्द झाली. यानंतर एकनाथ शिंदे तात्काळ आपल्या गावी म्हणजे सातारा जिल्ह्यात निघून गेल्यानं खाते वाटपावरून ते नाराज असल्याची चर्चा सुरू झाली. दरम्यान शिंदे यांचे सहकारी उदय सामंत यांनी एकनाथ शिंदे यांची तब्येत बरी नसल्याचं कारण पुढे केलं. तसंच 30 नोव्हेंबरला भाजपच्या नवनिर्वाचित आमदारांची प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली. परंतु केंद्रातून भाजपचे निरीक्षक अद्याप आले नसल्यानं भाजपचा गटनेता मात्र अद्याप निवडलेला नाहीये. एकनाथ शिंदे यांना आपण मुख्यमंत्री पदाचा आग्रह सोडल्यानंतर उपमुख्यमंत्री पदासह मंत्रिमंडळातील स्वतंत्र निर्णय घेण्याची मुभा असेल अशी महत्वाची खाती मिळतील असा त्यांचा प्रस्ताव असल्याचं समजतं. परंतु भाजप गृह खातं सोडण्यास तयार नसून अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं राहील असाही वरिष्ठांचा निर्णय असल्यानं शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे नाराज असल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदे यांचे सहकारी आणि आमदार संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की मुख्यमंत्री पद जर भाजपकडे जाणार असेल तर गृहमंत्री पदासाठी आमचा आग्रह निश्चितच असेल. तसंच मविआच्या काळात एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खातं होतं, तसंच MRDC हे सुद्धा महत्वाचं खातं होतं. यामुळे यासाठीही शिंदे गट आग्रही असल्याचं समजतं. एकनाथ शिंदे शुक्रवारी म्हणजे 29 नोव्हेंबरला तब्येत बिघडल्याचं कारण देत साताऱ्यातील आपल्या दरे या मूळ गावी गेले.
तर संजय शिरसाट यांनी महत्वाचा निर्णय घ्यायचा असल्यास एकनाथ शिंदे आपल्या गावी जातात अशी प्रतिक्रिया दिल्यानं नव्यानं चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे एकनाथ शिंदे महायुतीतून बाहेर पडणार का किंवा ते सरकारला बाहेरून पाठिंबा देणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. दरम्यान एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या कोणत्याही नेत्यांनी या वृत्ताला दुजोरा दिलेला नाहीये. गेल्या 2.5 वर्षांच्या युती सरकारच्या काळात भाजपनं केवळ 40 आमदार असूनही एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची संधी दिली. पण असं असलं तरी गृहमंत्री मात्र देवेंद्र फडणवीस होते, तर अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं होतं. यामुळे आता महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री भाजपचा असल्यास या दोन खात्यांपैकी एक खातं एकनाथ शिंदे यांच्याकडे राहावं यासाठी त्यांचा आग्रह असल्याची माहिती आहे. या संदर्भात बोलताना आमदार आणि प्रवक्ते संजय शिरसाट सांगतात की मुख्यमंत्री पद भाजपकडे गेले तर गृह खातं आमच्याकडे असावं, हा आमचा आग्रह निश्चित असणार आहे. कारण गेल्या वेळेस मुख्यमंत्र्यांकडे गृह खातं नव्हतं, ते उपमुख्यमंत्र्यांकडे होतं. तसंच माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाली होती, त्यावेळी अर्थ खात्यानं त्यांना सुरुवातीला थोडा विरोध केला होता. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी जनतेला ज्या योजनांबाबत शब्द दिला आहे तो पाळण्यासाठी आर्थिक नियोजन सुद्धा महत्वाचं आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर अद्याप कोणालाही सापडलेलं नाहीये. मुख्यमंत्री बदलतो त्यावेळी त्याच्याकडे असलेली खाती किंवा सहकाऱ्यांकडे असलेल्या खात्यांची चर्चा सुरू होते, पण हे मुख्यमंत्री ठरल्यानंतर होतं. महायुतीतील दोन मित्र पक्षांनी आपला गटनेता निवडला आहे. शिवसेनेनं विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत मुख्य नेते एकनाथ शिंदे यांना गटनेता निवडून निर्णयाचं सर्वाधिकार त्यांना दिले, तर अजित पवार यांच्याही बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा गटनेता म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. परंतु भाजपची विधिमंडळ पक्षाची बैठक अद्यापही पार पडलेली नाहीये. भाजपचा मुख्यमंत्री होणार असल्यास पक्षश्रेष्ठी जो गटनेता निवडतील तोच मुख्यमंत्री असेल असं मानलं जातं, परंतु भाजपनं अद्याप ही बैठक घेतलेली नाहीये. त्यामुळे भाजपच्या गोटातही यावरून अस्वस्थता आहे आणि त्याचमुळे मुख्यमंत्री पदाचा हा सस्पेन्स कायम आहे. आणि भाजपमधल्या अंतर्गत नाराजगीमुळे हा सस्पेन्स अद्याप कायम असून मुख्यमंत्री अजूनही घोषित केलेला नाहीये. यापूर्वी भाजपनं मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिवराज सिंह चौहान यांच्याऐवजी मोहन यादव यांना मुख्यमंत्री करत धक्का दिला होता. तर राजस्थानमध्येही निकाल लागल्यानंतर वसुंधरा राजे आणि गजेंद्र सिंह शेखावत यांची नावं चर्चेत असताना जवळपास 9 दिवसांनी भजनलाल शर्मा या नवीन आमदाराला भाजपनं संधी दिली होती. तर छत्तीसगडमध्ये सुद्धा भाजपनं अनेक दिग्गजांची नावं चर्चेत असताना मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर करताना विष्णुदेव साय यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला होता. यामुळे महाराष्ट्रातही भाजप श्रेष्ठी हीच नीती अवलंबणार का हे पाहावं लागणार आहे. या संदर्भात बोलताना मृणालिनी नानिवडेकर सांगतात की निकालानंतर नेता निवड लवकर झालेली बरी असते, पण महाराष्ट्रात बऱ्याचदा असे घोळ होतात. यापूर्वी आघाडी सरकारमध्येही हे झालेलं आहे. भाजपच्या धक्कातंत्रांच्या उदाहरणामुळे फडणवीस समर्थक अस्वस्थ होऊ शकतात, पण भाजपनं मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेतलेला आहे. तर हा मुख्यमंत्री फडणवीस आणि इतर भाजप नेते नसता कोणी वेगळीच व्यक्ती असल्याचं दाट शक्यता आहे आणि भाजपमधील अंतर्गत नाराजगीमुळे या गोष्टीवर अद्यापही शिक्कामोर्तब नाहीये असं दिसतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? यंदाचा मुख्यमंत्री कोण असणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.